Mahendra Singh धोनीची तब्बल पंधरा कोटींची फसवणूक झालेली आहे. क्रिकेट अकादमी सुरू करण्याच्या नावाने त्याची फसवणूक झाली आहे. करारामधल्या अटी न पाळल्याचा आरोप यामध्ये करण्यात आलेला आहे. महेंद्र सिंग धोनीची याच प्रकरणात पंधरा कोटींची फसवणूक झालेली आहे. क्रिकेट अकादमी सुरू करण्याच्या नावाने Mahendra Singh Dhoni याची ही फसवणूक झालेली आहे. या संदर्भातला एक करार करण्यात आला होता, ज्या करारामधल्या अटी न पाळल्याचा आरोप करण्यात आला होता आणि त्याच प्रकरणात ही फसवणूक झालेली आहे असं कळतंय. कॅप्टन कूल अशी ओळख असलेल्या Mahendra Singh Dhoni याची फसवणूक एका क्रिकेट अकादमीच्या प्रकरणामध्ये झालेली आहे. या संदर्भात करारामधल्या अटी न पाळल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. विक्रांत शिंदे आपल्याला अपडेट देतात. विक्रांत, नेमकं प्रकरण काय आहे?
नम्रता, खरं तर Mahendra Singh Dhoni याची एक बिझनेस डील झाली होती आर्का स्पोर्ट्स सोबत. Arka sports and management limited असं त्या कंपनीचं नाव होतं, ज्या कंपनी सोबत संपूर्ण जगभरामध्ये स्पोर्ट्स अकॅडमी सुरू करण्यासंदर्भातली ही डील होती आणि त्या डीलमध्ये ज्या कंडिशन्स मेन्शन केलेल्या होत्या त्या कंडिशन्स ज्या आहेत त्यांची पूर्तता केली नाही अशा प्रकारचा धोनीचा आरोप आहे, किंबहुना त्याच्या वकिलांचा आरोप आहे.
हम्म
दोन हजार सतरा मध्ये खरं तर ही जी डील आहे ती झाली होती, मात्र त्यानंतर दोन हजार एकवीस मध्ये महेंद्रसिंग धोनीने त्याचं जे ऑथोरायझेशन लेटर होतं ते काढून घेतलं होतं आणि लीगल नोटिसेस ज्या आहेत त्या आर्का स्पोर्ट्सला पाठवल्या होत्या. मात्र त्यानंतर सुद्धा ती जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर महेंद्रसिंग धोनीचा फोटो अजूनही आहे आणि सोबतच आम्ही उत्तम प्रतीचं स्पोर्ट्सचं प्रशिक्षण देतो, क्रीडा प्रशिक्षण देतो असंही म्हटलेलं आहे.
बर
आणि या सगळ्यामध्ये जे पैसे महेंद्रसिंग धोनीला मिळणं अपेक्षित होतं ते मिळाले नाहीत आणि ही जी अमाऊंट आहे ती जवळपास पंधरा कोटींच्या घरात असल्याची माहिती जी आहे ती आता जी कंप्लेंट महेंद्रसिंग धोनीने दाखल केली त्यामध्ये देण्यात आलेली आहे.
हम्म बर
नम्रता.
अपडेट्स घेत राहू विक्रांत, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.